इथं लावा, अशा टच द्या इथं ते.
इळभर पाय घालायला.
ए दाद्या, तिकून ते अशा इथं लावा, तिकून तिकून तिकडे जवारी जाईल.
जवारला काय म्हणतात नाना?
खालून खालून खालून.
जवारला काय म्हणलेत?
नुसतं गोंड आणले.
लावलंय म्हणलं जाईल शहाण्या सुद्धा अरे म्हणून, आणि आली गोंडाची जवारी घेऊन.
मला कळत नाही म्हणून तर मी नका म्हणते.
हा, लय कळत आहे तुला घरातलं फार.
कसली पाहिजे ना ना जवारी? एक बाबा तर जवारी घेऊन आलता, कशी क्विंटल होती माहिती का?
हा.
एवढी जवारी मुठभर आणली होती, अख्खा मार्केटमध्ये दाखवत हिंडायला होता.
हा.
4000 रुपये क्विंटल व्यापाऱ्याचा भाव.
4000.
बरोबर आहे, मग जवारी बी तर हीच असेल त्याची. बिचारीला काय म्हणायचं?
तुम्हाला बी बोलाय काय म्हणायचं? उचली जिपकी लावली टाळ्याला, उचली जिपकी लावली टाळ्या.
काय ना काय जवारी काय हायब्रेड मिक्स आहे का काय की बाबा, मला तर वाटायला ह्याला.
तेव्हा काय बघ आता.
हा.
असू द्या, अन्न झालं खायला बाद झालं.
होय म्हणा. हे काय हायब्रेड मिक्स बी दिसायला लागलंय मला. ही ही काय जवारी आहे ही?
ना ना उगा राहू द्या, त्या आईचं बोल ना, खाऊ नका उगा बिनकामाचं.
हम्म?
तुम्ही त्या बघून भरपूर आणायचं काम करा, उठा.
हा, आणा ना बसा आता.
झालं बघ त्यांचं काम संपलं बघ.
हा, झालं माझ्या.
तेवढी ज्वारी आणून टाका आणि मग जा कुठं खपायचंय तिकडे इळभर.
ते का नाही लागले तर मला येतंय का तेवढं वजन?
बघून यानं टोपल्यानं आणू आणू टाका.
का?
पुन्हा इळभर तोंड काळं करा, ती सांच्याला 10 अकरालाच घरला या.
हो, तुझ्या गरदडाला भरायला आणावं लागतंय ते खायला.
मला नाही काय गरज, मला काय नाही, मी काय खात बी नाही कुणाचं.
ते बी शालका शालका माल पाहिजे तुला खायला, बिगर काट्याचा माल पाहिजे, बिगर काट्याचा आहे का ना?
तुला म्हणूनच म्हणलं मी कुणाचं खात बी नाही काय.
हा, मला तोंड काळा करायला लावती.
चल फोटो घेऊन आपण.
ए धर, जा उली उली टोपल्यानं ह्यानं भरून आणून टाका.
अरे आणा आणा टाक.
आता चप्पल घालून मग जाऊ नका, ती वाळू मध्ये.
जाईल जाईल, वाहू इकडे घालाय जरा वरी सारा ना ती हे नाही तर ती ही टाका, पोत टाका तेवढं तेवढं झालं.
ए, इथं येणार खर्च आणा.
खर्च नाही, ते फक्त दुमडा असं ते मी कसं दुमडीलंय.
आणि ती उगाच माती नाही म्हणून माती होईल बिनकामाचा, कोणी त्याला नीट करायला नाही माझ्या शिवी.
आण ते खर्च आणा इकडे, ते खर्च आण इकडे. असं नाही म्हणलं तर काय
त्याच्या बायकोला नाकाचा दुःख आहे, त्या आई बाईला झोप सुधरत नाही.
आता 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 ती सून तर काय मला म्हणली, ना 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 म्हणली, लय आहे तुम्हाला भांडण का ग? तर मला दुर्वा सहन होत नाही. आणि तिला दुर्वा सहन होत नाही दोन्ही दोन्ही हाताला काय.
हो ख्या सांडवायला आहे हो.
ए आग जरा खाली जरा तरी इकून तरी की तेव्हा तिने ती घडी मोडलीच का नाही आकारी कडली
आया साडवायला नाही रे आय. आय काय हाय रे?
नको ते
ती घडी कशाला
नाही गेला ती करे नाही
ती
केली आम्ही.
करायचं पण अजून.
उली सारखी
हा बघ, हे एक आला हो इकडं.
राज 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 काय नाही, राजच आहे, राहू दे.
आय म्हणली. आया दगड ठेवू तिथं.
ही आग ही असं राहू द्यायचंय ग. असे हा तसं आणि तसं आणि तसं म्हणलं होतं तुला. राजा इकडं म्हणजे इकडे येत नाही माती या राजा ए
जेवण करायला या म्हणायले या जा.
सोड तू, सोड तर काय
आम्ही केलं.
सोडतो.
गरज आहे, सोड तू, सोड उठ, उठ.
आया त्या ज्वारीमध्ये कुठं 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 ते खडे आहेत. किती भारी ज्वारी आहे नाना, नाव ठेवायला लागले ज्वारीला.
ए
किती
ज्या माणसाला आणायचं नसतंय, करायचं नसतंय, त्याला नाव बोट ठेवायला येत असते.
किती मस्त ज्वारी आहे नाना.
हा इकडे नको ते, नको इकडे तू. ए दाद्या, ते आणखी इथं ते तुकडे आणि इकडे तिकडे आणखी तुकडे.
ठेवा.
आया.
हा, तशा आता जमलं. घे इकडं माझ्याकडे.
बघा मित्रांनो, आता आम्ही ज्वारी आणली.
हं.
ज्वारीची आम्ही इथं वाळू घालायला लागला.
हा, राहू द्या.
आया आया, आता आम्ही इथंच बसावं.
काय गरज नाही आता त्याला. त्याच्यावर एक इट ठेवा, तिथे एक इट ठेवा. ए तुझ्या पाय, ए इथे इथं तुझ्या पायापाशी एक इट ठेवते, तिथे इथे उचकाय लागले हायवेला.
हा, इबर इथं सावलीला खेळायचं.
बाई आधी हाय.
दादा नाही नाही तुकडे.
माय गो, खाचीन का भाकरी?
ए दाद्या, ए ए पूर्ण
खाचीन, खाचीन का भाकरी?
सुकने के लिए डाल रहे हो, सुकने के लिए.
ए नकुशे इथं आणखी इकडून वा.
ए बाबा जानू नकोशी बोला बाबा.
ए दाद्या, ए दाद्या, इथल्या इथं आणा इकडे.
मी तर बोलायचं मित्रांनो, हाय.
पुन्हा ठेवायचं आणि रचून ठेवायचं.
बघा मी काल ज्वारी आणली या, तर हो का आज ह्याचं वाळू ही घालायला लागला ज्वारीला.
आणि इकडे पटापट.
हाय फ्रेंड,
घाला घाला.
सगळेजण या बघा आमची ज्वारी घालायला लागली.
ए गजा, ए गजा, गजा तिथल्या इथं आणखी तू
हाय फ्रेंड, डरते डरते.
पुन्हा
हाय बाबा कोणतरी म्हणतो.
लावा लावा इकडे. या तिकडून लाव लाव.
ए, आजोबा साईडला.
काय रे तुला माहिती लाईन असते त्यांच्या
आई बघ. ए, आई इकडे.
त्या लाईनीचं काय?
एवढी बात झाली उग.
हाय फ्रेंड सासर अमर भाई. हाय फ्रेंड अशी लाईन असते.
हाय फ्रेंड, डरते डरते.
असं करून उभा.
मित्रांनो, आज माझी एक जण गाडी घेऊन गेलाय आणि त्याला म्हणलं रे बाबा वापस आणून गाडी.
तर तिकडून बी रस्ता आहे. अगं आलीच चालू आधी आधी इथं लावा रे इकडून सगळं
लय लांब देऊ नका रे.
दाद्या लय कोपऱ्याला जाऊ देऊ नका तिकडे.
जवारी जवारी जाणार गोळा.
बाबा इकडे या ना.
ए बाबा इकडे खाली पडेल हो इथं.
ए दाद्या इकडे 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 आणू इकडे.
दाद्या आईला इथं द्या ना दोन पटपट पटपट.
होय.
नादीर दिन ना, नादीर दिन ना,
हे काय आलं खाली?
आई, ते घ्यायचं का ज्वारी जरा त्याच्यावर पुढे?
तपकीर दिन ना.
घ्या की.
वड. हा पोत.
ते हे काय झालं? नारळ,
नॉर्मल ना काय नाही.
नारळ नाही तुझ्याकडे? नारळ नाही तर हा
साईड प्लीज.
आता नारळ कशाला?
आण ना मग जाऊन काढून. 22 रुपयाला हे आणायचे, खायचे
लावायचं चला असं तिकडून तिकडून दे
अरे मिशीन घेतली की.
पैसे.
पुन्हा काढायचं. हा
मिशन घेतली म्हणून का नारळ खायचे?
हा, पूजा.
आणि काय करणार? आणा कुठे
दाद्या कोणाचा मुलगा आहेस रे तू?
चौका पुन्हा गोळा करून ठेवायचं,
तू तुझ्या
आई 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 आई, दाद्या कोणाचा मुलगा विचारायले?
बस मग पोरगा.
पाचच नारळ आणि
दाद्या माझ्या सगळ्यात लहान मुलगी आहे अश्विनी म्हणून नावाची, तिचा मुलगा आहे चौथ्या नंबरच्या मुलीचा. आणि ही ही दाखव, ही दुसऱ्या नंबरच्या मुलीचा
खरं तर आता उडूनच टाका पाहिजे होती काय, म्हणजे हे निघाला असतो कोण नाला
वाळू दिसली.
नकुशाचा भाऊ कुमार.
परश्या परश्या तर माहितच असेल की त्याला.
पण हवा बी हाय हा.
परशा तर माहीतच असेल तुम्हाला,
पुन्हा काय करायचं, अशी हवा सुटली की ह्या इथं उधळायची ज्वारी आणि तिकडून दुरळा जातो निघून.
गली गली बाहुबली. अमरेंद्र बाहुबली कुठे गेला? आया अमर भैया दाखव की आया.
ते का तिकडे, ते का तिकडे उभा आहे?
दाखवते ना.
हाय फ्रेंड, मी डरते डरते.
ती जरा तिकडा ते मोठा मुलगा, ती माझ्या तिसऱ्या नंबरच्या मुलीचा आहे अमर भैया
हाय फ्रेंड, डरते डरते नाव आहे तिचं.
हा डरते डरते फ्रेंड.
हाय फ्रेंड, डरते डरते.
कॅमेरामॅन.
अरे एकदम इकडून हो साईडला का.
इकडे दे
घाण करायची तिकडून.
आणि इकडे बाबा, इथं इथं ठेवू दी म्हणजे
आले तुफान किती.
अमर गाडी आण माझी, अमर गाडी आण माझी.
अमर, अय अमर, आले तुफान किती. नाही नाही, ही लाईन घ्यावं लागेल, ही लाईन घ्यावं लागेल, जवळ दाखवावं लागेल ना आणली म्हणून. आले तुफान काय, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी,
आले तू 3 क्विंटल.
स्वप्ने झाली पुरी.
3 क्विंटल आणली बाजरी का ज्वारी?
ज्वारी त्या तिथं कडीला एक तुझं
इकडे एक आण रे गाड्या, इकडे एक दोन्ही आण गाड्या.
तिथं कडीला ठेवू.
घाण काढ ए गाड्या, ए गजा, गजा दोन्ही आण इकडे,
माती काढी की दाद्या ह्याच्यात करायची का माती अजून?
आई झालं का?
हा ढकला इकडे ज्वारी अशी तिथं.
दोन्ही आण.
आता पावडर लगेच टाकून वरून लगेच मिक्स.
हा पावडर टाका, खरंच टाका लगेच.
कसं का? बाया दोन बॉक्स आहेत,
हा, ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स होईल.
हा
कशाचा पावडर हो?
पावडर तसं कसं
मग
दोन बॉक्स आणले तुम्ही त्यात.
टाकते?
किडे होऊ नये म्हणून,
हो
किडे कुठं ह्याच्यात?
किडे होऊ नये म्हणून,
किडे वळवळ करतात ना पुन्हा लई,
पावडर तसं कसं टाकायचं?
किडे लय वळवळ करते, लय वळवळ करते.
किडे वळवळ करू नये म्हणून.
हो उदळीत आणि पावडर सगळं खाली बुडात बसून जाईल.
उधळायचीच नाही ज्वारी,
एक थर पावडरचा टाकायचा, एक थर जवारीचा टाकायचा.
उदळाचा काय संबंध?
उधळायचीच नाही ज्वारी,
फक्त सुद्धा दळण करतो आणि
नाही का?
नाही उधळायची.
घाण आहे का काय?
नाही का?
हाय अशी भरून
मग काय
पाय देईल आता
ठेवायची.
नाही बघा, गोळू द्या एक थर.
हे.
तिकडे ढकल की नकुशे, त्याच्यावर तिकडे ढकल पलीकडे
इकडे बघा, ए माझा ऐका, आधी बुडात एक थर पावडरचा
अरे थांबा थांबा तिकडे ना बघा आता. हा काय
मग ठेवायला की ओली सर.
टाकायचा, म्हणजे काय म्हणतोय, आधी बुडात एक पावडरचा थर टाकायचा, त्याच्यावर ज्वारी टाकायची आणि पुन्हा त्याच्यावर एक पावडरचा थर टाकायचा, असं थरावर थर थरावर थर पावडर असं टाकीत चला, मग
हा हा
थराव तर
नुसते तर
ऑटोमॅटिक मिसळत
नाही चला करू
थरावर थर थरा थर थर थरा थर करायचे.
जसं काय घर बांधायचंय
काय बघायचं इंग्लंडला जात या.
आई, जस काय घर बांधायचंय, जस काय घर बांधायचंय, थराव तर थराव.
हा हो हो
तुझ्या बापाला का इंग्लंड माहिती आहे का? मी तरी बाजार बघून आलोय इंग्लंड, जपान, जपान हिंडून आलो, इंग्लंडला गेलो,
नुसते थरावर थर थरा थर करायचे.
तेव्हा गेलती बुवा नाना
हा दुबईला
जन्माच्या आधी
1900 गेलत काही.
गेलो, दुबईला जाऊन आलोय, दुबईला.
दुबईला जाऊन आलेत नाना हो.
ते वाहन आलं ते बघून उचला.
हा आज तू आपली सडायला लागली दुकांड्यावर, कशाला मला नाटकं लावतो रे?
बरे आम्ही काढले दिसत
अगं हेलिकॉप्टर अमेरिकेला गेलो.
बघा हेलिकॉप्टरने अमेरिकेला गेलते नाना, माहिती का तुम्हाला?
बघून उचला. वाईटा झाला मग मला ह्या माणसाने.
आकाशी
ही लाईन घ्या नाही, कॅमेरा घ्या की. ओके साईडला
जरा पुढे टाकला मी, जरा पुढे असतं गाडी
बघा ही कला.
हा
टाकला पुढे जरा.
आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल. मित्रांनो,
काय साधं काय ऊन
पॉवरफुल.
हा सारखे अशा पाय फिरवीत राहायचे थोड्या थोड्या, अर्ध्या अर्ध्या घंट्याला, अर्ध्या अर्ध्या घंट्याला.
आई झालं की एक काम करू,
तसं कशाला पाच सहा कोंबड्या आणून.
हा कोंबड्याचं नाही आता, कोंबड्या काय करतात?
जोंधळे अन्नाच्या शेळ्या सोडा, कशा हाली बघा मग.
कारम कारम.
बोलू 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 खाऊ.
मला हाताना जनावर बिनवर तुम्हाला आवरणार नाही. हातामध्ये जे काटे घेऊन बसा दोन. हा, नाही हातानं ह्यांना काय जात.
टोकरी आणायची.
आपल्या जवारीवर गेले म्हणून नाही तर टाकतात मारून करून.
तिच्या बापाला काही माहित नाही, हिला माहित नाही. इमानदार मी अमेरिकेला जाऊन आलो विमानाला.
मग आता काय करायचंय?
मला काय अरे म्हणजे जरा अमेरिकेला गेलेला माणूस कसं बोलावं, त्याला कसं राहावं, हे करावं?
करायचंय आता मग? अमेरिकेच्या माणसाला बोलायची तशी पद्धत.
कशी इज्जत द्यावा होय ना ना, कशी इज्जत द्यावा अमेरिकेच्या माणसाला.
मी कशाला बघत बसतो सुट्या?
ना ना, ऑस्ट्रेलियाला जाऊन आलात ना? ऑस्ट्रेलियाला.
ऑस्ट्रेलिया सारा देश हिंडून आलेला आहे. तुम्हाला बागलकोट माहिती आहे का?
देश भारत देश आलेले ना.
हा.
फक्त धरे गावाने.
काय तुझ्या बापाला माहिती आहे का धनेगाव कुठं आहे ते? सारा हे इकडं सारा खाल्ला जिल्हा हिंडून आलोय सारा.
कुठलचा?
कुठं बी खांदा राहिला, कुठं बी.
इकडं आपल्या गावच्या तिकडं.
एक जिल्ह्याला ऊस नाही तोडला मी, हा हजार जिल्हे पालते घातले ऊस तोडायला.
तिथं लय जास्त झाली रे.
लास्ट.
काय घेऊन जा.
बाबो, नाना आईला खूप बोलतात.
पायानं हलवी द्यायला नाही तर
बाबा, नाना आईला खूप लय बोलतात काय.
नाही, पाय पायाचा मान आहे जवारीला.
हा, हे.
पहिल्यापासून मान आहे का? पायापासून मान आहे. हलू हलू.
ना.
हातानं मरून जाते ना माणसं हलू हलू. कवर केला आहे बेजार होणार.
अहो, तुम्हाला ना दोन दिसायच लावले कुठं, मला काय कळणार?
काय निघाले मरणाचे, काय निघाले म्हणे.
ही असते
आम्हाला घाण असते ना कुस मामा.
कुस नाही काढायचं.
आपण तुम्ही नुसतं उभा उभा नुसते कारण वरच्यावर निघायची घाण.
नाही तर काय करावं?
हे वाचा की एकदा.
करताना पाकडताना
हो.
ए, ए,
करताना
सर, हे वाचा की
लिंबाचा पाला वरबाडा आणि कालवा ह्या ज्वारीचा.
नाना आईला लय खूप बोलतात.
निघत
नाना
लय लय आणि खूप.
चांगल्या गेला तुम्ही खायला. गडवट. होय म्हणा.
मला काय डायलॉग दाखवा पाहिजे होता मग.
लय आणि खूप.
लिंबाचा पाला कणग्यानं टाकत पावडर नव्हता.
झाडून गप्प्या.
सैराटचा सीन होता नीट नाना.
आणा मग एखादी कणगी बनवून.
हा. पहिलं काय तुम्हाला पावडर नाही होतं काय? लिंबाचे असे कचा कच अशा कणग्या होत्या.
ए का दाद्या, ह्याच्यावर ड्रम कोलगेट आणि ब्रश घेऊन ये.
10-10 पोत्याच्या कणग्या होत्या पहिल्या जुन्या. आहे का माहित तुम्हाला? आणि त्यात ही टाकायची लिंबाचा पाला कणग्यामध्ये.
तितक्या बोलल्या बोलल्या ती ज्वारीची कुटी नसती का धुतली?
मग जा की तुझा मला गड्या माणसाला धुवा लागतं का होय का?
गड्या माणसाला काय झालं?
अरे एवढ्या मोठ्या दोन सुना आहेत की तुझ्या हाताखाली, आणि तू आहेस तिसरी, ही दोन नाती का मला सांगा लागली त्या भांडे कुंडे धुवायचे सगळं तोंडे.
सगळं करावं लागतंय.
यायला कुठं माझ्या नशिबात पडली दलित.